मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी हिंगोली येथे 20 फेब्रुवारी रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने दिल्ली हैदराबाद रोडवर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. हे आंदोलन बेमुदत राहणार असून जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच ठेवणार असल्याचे मराठा समाजाच्या वतीने सांगण्यात आले आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
मराठ्याचे योद्धा जरांगे पाटील मागील 6 दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांच्यावर जे समजा उपासमारीची वेळ येत आहे आणि समाजासाठी त्यांचं जे बलिदान जात आहे त्यांच्या समर्थनामध्ये या हिंगोली जिल्ह्यामध्ये शहरामध्ये जवळपास मागच्या 4 महिन्यापासून आंदोलन चालू आहे. पण सरकारने कुठलेही निर्णय न घेतल्यामुळे डबल या मागच्या 5 दिवसापासून जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनामध्ये या हिंगोलीच्या जवळच असलेला हायवे रोड दिल्ली हैदराबाद आम्ही सकाळी 20 तारखेला सकाळी 10 वाजता ते रास्ता रोको रोखणार आहेत आणि त्याची रूपरेषा अशी राहणार आहे की जोपर्यंत हे मराठाला आरक्षण देणार नाहीत तोपर्यंत आमच्या या मराठा समाज त्या ठिकाणी बसून राहील आणि त्या ठिकाणी आमचा स्वयंपाक, आमचे गुरंढोरं, दूध काढणं, तिथं समजा स्वयंपाक करणं सगळंच आम्ही त्या ठिकाणी राहणार आहेत. आणि जोपर्यंत आरक्षणाचा निर्णय होणार नाही तोपर्यंत हिंगोलीचे मराठे त्या ठिकाणावर उठणार नाहीत. जोपर्यंत मराठ्याला ओबीसीमधून आरक्षण मिळणार नाही आणि जे आपल्याला ज्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला जे आश्वासन दिलं त्या आश्वासनावरती जो ठाम राहत नाहीत, आम्ही जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत आम्ही त्या रास्ता रोकोमध्ये सर्व सकल मराठा समाज त्या ठिकाणी बसून राहील अशी आम्ही समाजाच्या गावी देतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.